सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी होते, दिग्गज सहकारी होते बाबासाहेब आंबेडकरांचे. त्यापैकी दादासाहेब गायकवाड हे त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते. B C Kamble, R D Bhandare, Dadasaheb Rupwate, N Shivraj, Panna Rajbhoj, Shantabai Dani, Rasu Gavai असे दिग्गज बाबासाहेबांचे जे सहकारी होते सहकारी होते त्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये भाग घेऊन बाबासाहेबांच्या कार्याचा प्रचार भारतभर केला. अशा दिग्गज नेत्यांमध्ये त्यामध्ये बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे अशा अनेक दिग्गज, अत्यंत विद्वान, अत्यंत तो तो काळ ज्यांनी गाजवला असे दिग्गज नेते बाबासाहेबांचे सहकारी होते. त्यापैकी बाबासाहेबांचे सर्वात विश्वासू म्हणजे भाऊराव कृष्णाजी गायकवाड अर्थात दादासाहेब गायकवाड म्हणजेच पद्मश्री दादासाहेब गायकवाड हे बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते. दादासाहेब गायकवाड नाशिक जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये ते एका गावचे ते नाशिक जिल्ह्याचे होते आणि दादासाहेब गायकवाड त्या काळातील आप दलित समाजामधील अत्यंत श्रीमंत अशा घराण्यात त्यांचा जन्म झाला होता. अशा दादासाहेब गायकवाडांचा नाशिकमध्ये ड बाबासाहेब आंबेडकर एका केसेसच्या निमित्ताने नाशिकला गेले असताना दादासाहेब दादासाहेब गायकवाड यांची बाबासाहेबांच्या बरोबर भेट झाली व तेव्हापासून दादासाहेब गायकवाड म्हणजे भाऊराव भाऊराव गायकवाड हे बाबासाहेबांचे सहकारी झाले. एकोणीसशे सत्तावीसचा महाडच्या चवदार तळ्याचा जो सत्याग्रह झाला त्यामध्ये देखील भाऊराव गायकवाड अर्थात दादासाहेब गायकवाड हे सहभागी झाले होते. पुढे एकोणीसशे तीसचा काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह झाला तो सत्याग्रह प्रचंड गाजला भारतभर. तो सत्याग्रह पाच वर्ष चालला होता. त्या सत्याग्रहाचं नेतृत्व दादासाहेब गायकवाडांनी केलं. पुढे बाबासाहेबांच्या हयाती बाबासाहेबांच्या महानिर्वाणाच्या नंतर रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. त्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीचे ते प्रमुख नेते होते. तत्पूर्वी बाबासाहेबांची रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर म्हणजे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा बाबासाहेबांचा पक्ष होता. त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या ज्या निवडणुका झाल्या एकोणीसशे सत्तावन्न सालामध्ये, त्यामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अनेक खासदार निवडून आले होते. त्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड हे नाशिक मतदारसंघातून निवडून आले होते आणि त्यांनी त्या काळामध्ये लोकसभा अक्षरशः गाजवली होती. असे दादासाहेब गायकवाड पुढे ते नंतर राज्यसभेचे देखील सभासद झाले होते. तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर जो संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा जो प्रचंड लढा झाला महाराष्ट्रामध्ये, त्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीला शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या नेत्यांनी पाठिंबा दिला होता आणि जी संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही जी उभी राहिली होती, प्र के आत्रे, सेनापती बापट, प्रबोधनाथ ठाकरे, एस एम जोशी अशा दिग्गज नेत्यांच्यामध्ये दादासाहेब गायकवाड हे त्या कमिटीचे सभासद होते आणि ते सचिव म्हणून त्या समितीचं कार्य करत होते. आणि दा संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या ज्या प्रचंड सभा व्हायच्या त्या सभेमध्ये पहिलेच वक्ते म्हणून दादासाहेब दादासाहेब गायकवाड अक्षरशः सभा गाजवायच्या. अशा दादासाहेब गायकवाडांचं फार मोठं कार्य आहे. पुढे त्यांनी भूमिहीनांची चळवळ म्हणून महाराष्ट्रभर राबवली. त्या काळामध्ये शेकडो एकर जमीन त्यांनी दलितांना मिळवून दिलेले आहेत. असे दाय असे दादासाहेब गायकवाड हे पुढे बाबासाहेबांच्या हयातीनंतर रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. त्याच्या अगोदर शेड्यूल कास्ट फेडरेशन होता, पण बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली आणि त्या रिपब्लिकन पक्षाचे पहिले अध्यक्ष म्हणून एन शिवराज, म्हणजे त्यावेळचे मद्रास आणि आताचे तामिळनाडू तेथील नेते एन शिवराज यांची निवड झाली व दादासाहेब गायकवाड त्या कमिटीचे प्रमुख असे सभासद होते. पुढे रिपब्लिकन पक्षाचे जे विभाजन झालं, बी सी कांबळे आणि दादासाहेब गायकवाड यांच्यामध्ये जे मतभेद झाले त्यामध्ये बी सी कांबळे गट वेगळा झाला, दादासाहेब गायकवाडांचा गट वेगळा झाला आणि त्या पुढील काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची अनेक शकलं झाली आणि आज तर रिपब्लिकन पक्षाची मोठी शंकांत शोकांतिका झालेली आहे हे आपण पाहतोच आहे. सांगायचा मतलब असा की मी आज फक्त दादासाहेब गायकवाडा गायकवाड यांची माहिती आपल्यासाठी देत आहे. तरुण पिढीला, तरुण वर्गाला दादासाहेब गाय गायकवाडांची माहिती मिळावी यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. असे दादासाहेब गायकवाड यांचं प्रचंड कार्य या महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक सत्याग्रहामध्ये अनेक सत्याग्रह त्यांनी केलेले आहेत आणि एक आमदार म्हणून पहिल्यांदा ते महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये पहिली जी निवडणूक झाली होती त्या ते ते आमदार म्हणून होते. आमदार म्हणून त्यां म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या अगोदर मुंबई इलाखा होता, त्या मुंबई इलाख्याचे आमदार म्हणून दादासाहेब गायकवाड निवडून आले होते शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून. त्यावेळेला त्यां त्यांनी अनेक प्रश्न विधानसभेत मांडलेले होते. त्याच्या त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नची जी पहिली निवडणूक झाली त्या निवडणुकीमधून नाशिक मतदारसंघातून दादासाहेब गायकवाड निवडून आले होते आणि त्या काळात देखील त्यांनी लोकसभेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित करून भूमिहीनांच्या संदर्भामध्ये, दलितांच्या संदर्भ संदर्भामध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न उपस्थित करून त्यांनी अक्षरशः लोकसभा गाजवली होती. असे दादासाहेब गायकवाड हे अत्यंत कर्तृत्ववान होते. त्यांचं घराणं त्यावेळेला अत्यंत श्रीमंत होतं. त्या काळामध्ये त्यांच्या ऊसाचे मळे आणि त्यांचं गुऱ्हाळ चालायचं आणि ते गुळ उत्पादक म्हणून त्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होते. असे दादासाहेब गायकवाड यांना आपण खरं म्हणजे त्यांचा अभ्यास करून त्यांच्या जे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये त्यांचं योगदान आहे त्याच्या आपण सतत आठवण काढली पाहिजे. खरं म्हणजे त्यावेळेला सगळेच नेते हे अत्यंत दिग्गज होते. बी सी कांबळे हे हे देखील आमदार झाले होते, त्याच्यानंतर ते खासदार झाले होते आणि बी सी कांबळे हे वकील आणि ॲडव्होकेट अत्यंत विद्वान असे गृहस्थ होते. त्यांनी देखील आपला काळ त्यावेळेला गाजवला होता. घनश्याम तळवटकर हे रिपब्लिकन हे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकारिणी सभासद होते, परंतु बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या रिपब बाबासाहेबांनी स्थापन केलेला पीपल एज्युकेशन सोसायटी यांचे ते प्रमुख होते. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला पीपल एज्युकेशन सोसायटीची भरभराट झाली. दुसरे आर डी भंडारे होते. आर डी भंडारे पुढे राज्यपाल झाले. रासू गवई होते, तरुण त्या बाबासाहेबांचे सहकारी रासू गवई, त्यांनी अक्षरशः विधान परिषद गाजवलेले. अनेक वर्ष विधान परिषदेचे, महाराष्ट्र विधान परिषदेचे ते सभापती होते. ते राज्य ते खासदार म्हणून देखील निवडून आले होते, हे आपणा सर्वांना माहीत आहे. तर अशा बाबासाहेबांच्या अनेक सहकाऱ्यांची ओळख आपल्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तरी Samyak Kranti YouTube tan YouTube channel Madhav Gaikwad या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व या चॅनलला पाठिंबा द्या. धन्यवाद.